नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 440. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्नांना उत्तरं दिली जाणार आहेत. प्रश्नाला उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टीचा खुलासा. एक तर माझ्याशी संपर्क कसा करावा यासंबंधी अनेक वेळा माझ्याकडे विचारणा होते. तर माझ्याशी संपर्क कसा करावा यासंबंधीची माहिती मी व्हिडिओ क्रमांक 405मध्ये दिलेली आहे. तेव्हा व्हिडिओ क्रमांक 405 पहा आणि मला जिथे त्यामध्ये जी माहिती दिली आहे त्यानुसार मला ईमेलद्वारे संपर्क साधा किंवा दर सोमवारी मी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यामध्ये यशदामध्ये दूरध्वनीवर उपलब्ध असतो. त्या ठिकाणचा दूरध्वनी क्रमांक आहे 02025608198. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 02025608198. तेथे माझ्याशी संपर्क करावा. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. ह्या प्रश्नकर्त्यांच्या <clears throat> म्हणणं आहे की त्यांचं सस्पेन्शन झालेलं होतं. आता सस्पेन्शन जेव्हा त्यांचं झालं त्यानंतर त्यांना सस्पेन्शनची ऑर्डर मात्र उशिरा मिळाली आणि 1 ते म्हणजे 16 ऑक्टोबर, सप्टेंबरमध्ये सस्पेन्शन झालं 24/9/2022ला आणि 1 ते 16 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी तिथे काम केलं आणि त्यामुळे मात्र त्यांना त्याचं त्यांनी वेतन खरं मिळायला पाहिजे, पण त्याचं वेतन त्यांना न देता तो त्यांना निर्वाह भत्ता दिला गेलेला आहे. आता मी मागे देखील या प्रश्नाला उत्तर देताना या प्रश्नकर्त्यांना सांगितलं होतं की एक त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ क्रमांक 182 देखील त्यांना नमूद केला होता की ज्याच्यामध्ये निलंबन आदेश केव्हा अंमलात येतो असं समजलं जातं की ज्या दिवशी आदेश काढला त्या दिवशी, आणि त्यामुळे जर आदेश आधी काढला गेला असेल तर साहजिकच तो अंमलात येतो. पण आपल्या बाबतीमध्ये निलंबन आदेशाची अंमलबजावणी 16 ऑक्टोबरपर्यंत करण्यात आलेली नव्हती. 1 ते 16 ऑक्टोबर आपण काम केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सस्पेन्शन नंतर कामापासून दूर ठेवलं असेल तर आपल्याला काम करून पासून त्यांनी दूर ठेवायला पाहिजे होतं, आपल्याला काम करून द्यायला नको होतं. पण ज्या अर्थी आपण काम केलं आहे म्हणजे ड्युटी केली आहे, कर्तव्य पार पाडलं आहे, त्यामुळे त्याचं आपल्याला वेतन मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपण आपले जे हायर सब असतील म्हणजे ॲपेलेट अथॉरिटी असतील त्यांच्याकडे अर्ज करा. चला प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की शासकीय कर्मचारी जेव्हा जिल्हा परिषदेकडे दिले जातात तेव्हा त्यांना मिळणारे वेतन हे कन्सॉलिडेटेड फंडमधून म्हणजे एकत्र राज्याच्या एकत्र निधीमधूनच दिले जाते, तर मग त्या सेवेला सेवेतर सेवा म्हणता येईल का? तर त्याला सेवेतर सेवा म्हणता येणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी सेवेतर सेवा व निलंबन काळ वगैरेमधली जी प्रदान आहे नियम 1981च्या नियम 9-19मध्ये स्वेतर सेवा म्हणजे फॉरेन सर्व्हिसची व्याख्या केलेली आहे. आणि जेव्हा कर्मचाऱ्याचं वेतन कन्सॉलिडेटेड फंड ऑफ स्टेटच्या व्यतिरिक्त फंडातून मिळतं तिथेच ती सेवा स्वेतर समजली जाते. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला जर कन्सॉलिडेटेड फंडामधूनच पैसे मिळत असतील तर ती स्वेतर सेवा म्हणता येणार नाही. प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे जिल्हा परिषदेमध्ये कर्मचारी लागले आहेत, यांचा 10वीला संयुक्त हिंदी व संस्कृत असा विषय होता, त्यामुळे त्यांना हिंदी परीक्षेत सूट मिळेल का? त्यांना हिंदी परीक्षेत सूट मिळणार नाही, कारण पूर्ण विषय म्हणजे संपूर्ण हिंदी असा विषय आपला नव्हता, त्यामुळे आपल्याला सूट मिळणार नाही. तरी देखील आपण जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभाग जो असतो त्यांच्याकडे आपण याची खातरजमा करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न विचारला आहे हे विनायक मामुनकर म्हणून आहेत. हे 2004मध्ये पोलीस आयुक्त कार्यालयामधून प्रशासकीय अधिकारी म्हणून निवृत्त झाले. त्यांनी त्यांचा अजून देखील इतके दिवस रिटायर झाले तरी त्यांचा यातला जो त्यांच्याकडचं ज्ञान आहे त्या ज्ञानाचा फायदा इतरांना देखील ते करून देत असतात. आज त्यांचाच प्रश्न आहे. त्यांना एक पोलीस आयुक्त कार्यालयातून एक एजीला पत्र लिहिलं गेलेलं आहे आणि त्याची प्रत यांच्याकडे दिलेली आहे. आणि यांच्याकडून हे निवृत्त झाले 2004मध्ये, म्हणजे 20 वर्षापूर्वी रिटायर झाले, पण तरी देखील त्यांच्याकडून 11,170 रुपये त्यांच्या निवृत्ती वेतनातून वसूल करण्यासाठी अधिकारपत्र द्यावं अशा पद्धतीचं पत्र पोलीस आयुक्त कार्यालयाने आपल्या अकाउंटंट जनरल लिहिलं आहे. आता यांचा प्रश्न, ही रक्कम वसूल पेन्शनमधून करता येईल किंवा काय? हा नेहमीच प्रश्न असतो की पुष्कळ वेळा एक कर्मचारी निवृत्त झाला, अधिकारी निवृत्त झाला की त्यांना त्याच्यानंतर त्याच्या सेवा काळामध्ये त्याला जर अतिप्रदान रक्कम झाली असेल तर त्याची वसुली करण्याचे आदेश पार केले जातात. तर आता ही आदेश वसुली केली जातात का? यातलं एक महत्त्वाचं तत्त्व की त्यांनी जर कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी की त्याला जर जादा वेतन दिलं गेलं तर ते मी परत करीन अशा पद्धतीचं जर वचनपत्र लिहून दिलं असेल तर मात्र ती त्यांची वसुली करणं योग्य आहे. आता या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की जेव्हा वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती केली जाते त्यामुळे वेतन निश्चितीचं जे परिपत्रक निघत असतं शासन त्याच्यामध्येच असं म्हटलेलं असतं आणि त्याप्रमाणे कर्मचाऱ्याकडून तसं एक लिहून घेतलं जातं की वेतन निश्चिती करताना जर कर्मचाऱ्याला वेतन निश्चिती चुकीची केल्यामुळे अतिप्रदान रक्कम झाली तर ती वसूल केली जाईल आणि त्याची संमती कर्मचाऱ्याकडून घेतली जात असेल. आता आपण मला जे पत्र पाठवलेलं आहे की जे पोलीस आयुक्तांनी पाठवलं आहे एजीकडे त्याची प्रत पाठवली, पण त्याच्यावर नेमका असा बोध नाही ही रक्कम वसूल कशासाठी केली जाते.
ही जर आपल्याला वेतन आयोगाच्या निश्चितीमुळे झालेली असेल आणि त्याच्यासाठी जर आपण कन्सेंट दिली असेल, कबुली केली म्हणजे अंडरटेकिंग दिलं असेल, तर ती वसुली करता येऊ शकेल. त्याचबरोबर शासनाने देखील म्हणजे वेतन आयोगाच्या निश्चिती व्यतिरिक्त जर काय अतिप्रदान रक्कम झाली असेल तर त्याच्यासाठी देखील जर त्यांच्याकडून जर अंडरटेकिंग घेतलं गेलं असेल आपल्याकडून तरच तशी वसुली करता येईल. आणि याच्या संदर्भात शासनाने 22/11/2021ला एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की त्या परिपत्रक निर्गमित करण्याच्या आधी जर प्रतिज्ञापन जर घेतलं गेलं नसेल, म्हणजे थोडक्यात एखाद्याला एक्सेस पेमेंट ते जे प्रतिज्ञापन म्हणजे अंडरटेकिंग देण्यापूर्वी जर केली गेली असेल तर त्याची वसुली करू नये आणि ती रक्कम आपल्याला राईट ऑफ करावी लागेल. त्याच्यासाठी प्रकरण आपण वित्त विभागाकडे अशा त्या ठिकाणी या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून मी बामणकरांना सांगेन की आपल्याकडे पत्रावरून मला नेमकं कळत नाही आहे की ही वसुली कुठल्या कारणावरून आहे आणि या कारणाकरता आपण काही अंडरटेकिंग दिलं होतं का. पोलीस खात्यामध्ये मी असंही मला प्रकरणं आठवलेली आहेत. एक रामकृष्ण तनपुरे नावाचे पोलीस सब इन्स्पेक्टर होते आणि त्यांच्या बाबतीमध्ये देखील ते सेवानिवृत्त होताना त्यांनीकडून एक ॲफिडेविट घेण्यात आलं होतं, एक प्रकारचं अंडरटेकिंग की सेवा काळामध्ये जर काही अतिप्रदान रक्कम झाली ती मी माझ्याकडून वसूल केली जावी अशा पद्धतीला संमती देणार आहे. अशा प्रकारचं आपण ॲफिडेविट दिलं आहे का, याची नेमकी खातरजमा करून त्याची माहिती मला कळवावी. पण आपला अभ्यास याच्यामध्ये खूप आहे, त्यामुळे म्हणून मी आपल्याला दोन तीन व्हिडिओ क्रमांक सांगेन की ज्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ क्रमांक आपण 270 पहा आणि या 270च्या मध्ये मी मगाशी सांगितलं हे रामकृष्ण तनपुरे हेच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे गेले होते आणि त्या जो मॅटनी निर्णय दिला त्याची चर्चा व्हिडिओ क्रमांक 270मध्ये मी दिलेली आहे, तो आपण जरा कृपा. त्याचबरोबर मी सांगेन की एक 188 नंबरचा व्हिडिओ पहा. या 188च्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक शासनाने निर्गमित केलेलं 22/11/2021चं परिपत्रक जोडलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की आपल्याकडून असं अंडरटेकिंग घ्यावं आणि अंडरटेकिंग जर घेतलं नसेल तर मात्र सांगितलं त्याप्रमाणे ती वसुली न करता ती राईट ऑफ करण्याकरता वित्त विभागाकडे प्रकरण पाठवा. आणि तिसरा व्हिडिओ क्रमांक 359 पहा आणि त्याच्यामध्ये एक 17 ऑगस्ट 2017चं वित्त विभागाचं परिपत्रक दिलं आहे, त्यातला परिच्छेद 4 पहा. हे आपण तिन्ही व्हिडिओ पहा आणि मी जे आता आपल्याला उत्तर देतो त्याचा अभ्यास करून आपल्याला आणखीन अधिक शंका असेल ती मला जरूर विचारा. आणि विशेषतः 11,170 ही रिकव्हरी का नेमकी काढली जाते? आपण सुरुवातीला प्रस्ताव म्हटलं होतं की ज्येष्ठता यादीमुळे झालेलं आहे वगैरे, पण ते नेमकं त्या पत्रावरून काही समजत नाही आहे, तर ते त्याची माहिती मला द्यावी. चला, प्रश्न क्रमांक 5. हे प्रश्न करत आहेत, यांचं म्हणणं आहे की हे नॉन गव्हर्मेंट एडेडमध्ये लायब्ररी अटेंडंट होते आणि नंतर त्यांचं प्रमोशन झालं लायब्ररी असिस्टंट, आणि त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, आणि हे आता 2008मध्ये रिटायर झालेले आहेत. आता त्यांना 2008 झाल्यानंतर आता 2015मध्ये असा आक्षेप घेण्यात आलेला आहे की त्यांना जी संस्थेला जी ग्रँट दिली होती ती त्यांना रॉंगफुल प्रमोशन, त्यांना चुकीचं पदोन्नती दिल्या गेल्यामुळे ती काही ॲक्सेप्ट केलं गेलं नाही गव्हर्नमेंटने, म्हणून आता रिकव्हरी काढलेली आहे. आता तर ही रिकव्हरी काढलेली बरोबर आहे का? तर ही रिकव्हरी काढलेली निश्चित बरोबरी नाही आहे, पण आपल्या या प्रकरणामधले डिटेल्स मला अधिक समजून घ्यावं लागेल. आणि ही रिकव्हरी होऊ नये असं असेल तर याला माझ्याप्रमाणे संस्था काही याच्यामध्ये आपल्याला सकारात्मक उत्तर देणार नाही किंवा सकारात्मक कारवाई, तर याच्यासाठी आपल्याला न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागतील. तेव्हा आपण एक न्यायिक सल्ला घ्या आणि मग पुढे कारवाई करा. यासंबंधी अधिक जर काही माझ्याशी चर्चा करायची असेल तर सोमवारी 256 पुण्यामधल्या 020 25608198 या दूरध्वनी क्रमांकाशी माझ्याशी बोला आणि मग मी आपल्याला अधिक खुलासा करू शकेन. आता या दुसरा प्रश्न क्रमांक 6. या प्रश्न क्रमांक होते एका 100% एडेड प्रायव्हेट स्कूलमध्ये 2003पासून कामावर होते, पण विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळं साहजिकच शासनाने काय केलं, असे जे कर्मचारी आहेत त्यांना म्हणजे या प्रश्नकर्त्यांना शासकीय अध्यापक विद्यालय धर्माबाद येथे तात्पुरत्या सेवा त्यांच्या वर्ग करण्यात आलेली. म्हणजे 2003पासून आपण सेवा करत होतात आणि आता तुम्हाला सेवा काढून टाकणं काही योग्य होणार नाही, म्हणून आपली एका रिक्त जागी शासकीय अध्यापक विद्यालयात तात्पुरत्या सेवात वर्ग केलेली. आता जर परमनंट आपलं म्हणणं आहे की आपल्याला कायमस्वरूपी शासनाची नोकरी मिळावी, तर याच्याकरता शासक जे काही धोरण करेल त्या धोरणावरच अवलंबून आहे आणि त्या धोरणानुसारच आपल्याला कायम सेवेत घ्यायचं किंवा नाही याचा निर्णय केला जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7. हे प्रश्न क्रमांक आहे गौतम भालेराव म्हणून यांच्या पूर्वी काही प्रश्नांना उत्तर दिलेत, पण त्यांनी एक प्रश्न असा मला दिला होता की माझ्या दोन प्रश्नांना उत्तर मिळाली नाहीत, तर मी यांना सांगेन उत्तरं पुन्हा एक वेळा प्रश्न पाठवा, अन्यथा कुठल्या प्रश्नांना प्रश्न उत्तर मिळाले ते मला कळवा, अन्यथा सोमवारी माझ्याशी दूरध्वनीवर संपर्क करावा. प्रश्न क्रमांक 8, कर्मचारी जर परिवीक्षाधीन असेल तर त्याला DE शिवाय काढता येईल का? तर मी आपल्याला सांगितलं की आर्टिकल 311(2) ज्याच्याविषयी मी स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, त्या 311(2) अशीच तरतूद आहे की कर्मचाऱ्याला कुठल्याही दोषारोपपत्र दिल्या विभागीय चौकशी केल्याशिवाय काढता येणार नाही, हे वस्तुस्थिती. परंतु आपल्याकडे त्याच्याखाली जे नियम केलेले आहेत, आता म्हणजे जेव्हा परिवीक्षाधीन जो कर्मचारी असतो त्याच्या सेवा व शर्तीच्या नियम केलेले असतात, त्या सेवा शर्तीच्या नियमाप्रमाणे जर त्याला त्यांचं काही पुरता, उदाहरणार्थ एखादा कर्मचारी एका ठिकाणी कुठल्या तरी समजा एखाद्या पदावर घेतला आणि नंतर लक्षात आलं की त्या पदावर घेण्याकरता तो लायक नाही असं त्यांनी केलेल्या कामावरून परिवीक्षाधीन काळामध्ये आलं, तर त्याच्यासाठी स्वतंत्र विभागीय चौकशी न करता काढता येईल. पण त्या कर्मचाऱ्याकडून, जो परिवीक्षाधीन कर्मचारी आहे त्याच्याकडून कुठल्या प्रकारची गैरवर्तणूक झाली आणि त्याच्या कारणावरून जर शासनाला काढायचं असेल तर त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी करणे आवश्यक आहे. याचा खुलासा मी 311(2) यावरचा जो मी व्हिडिओ केला आहे तो व्हिडिओ पहा, म्हणजे या प्रश्न आपल्याला जे आपल्या मनात जी शंका आहे त्या शंका अधिक दूर होईल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9 यांचा प्रश्नकर्त्यांनी सुचवलं आहे की ओंकार रामचंद्र गौंड विरुद्ध भारत सरकार या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे आणि त्याच्यामध्ये डिसॅबिलिटीज जे with 45% and over यांचा हायर एज्युकेशन करण्याचा हक्क रेकग्नाईज केलेला आहे. तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर व्हिडिओ करा. मी जरूर शक्य असेल तेव्हा या न्यायनिर्णयाचा अभ्यास करून याच्यावर व्हिडिओ करेन. आपण न्यायनिर्णय मला पाठवलेलाच आहे. शेवटच्या प्रश्नाकडे या. 5 वर्ष सेवा झाली आहे आणि नंतर शिक्षण संस्थेने काढून टाकले, पेन्शन योजना लागू होईल का? पेन्शन योजना लागू होणार नाही. कर्मचाऱ्याची 10 वर्ष सेवा कमास आली तरच पेन्शन लागणार आहे, अन्यथा नाही. मित्रांनो, आता येथेच थांबण्याची वेळ आली. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटू पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.